नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हा आपला वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण प्राईस ॲक्शनच्या आधारे येणारा आठवडा कशा पद्धतीने कामकाज करू शकतो हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. बाकीच्या गोष्टी थोड्या आपण इग्नोर करत असतो या व्हिडिओमध्ये खास करून. फक्त या आठवड्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक म्हणजे दोन आहेत महत्त्वाचं. एक आहे क्रूड, जे की सतत वाढत आहे, जवळजवळ 86-87 डॉलरच्या आसपास पोहोचलेलं आहे. हे थोडं मार्केटवरती आपल्या प्रेशर क्रिएट करू शकतं. आणि दुसरं म्हणजे जी काही RBIची पॉलिसी या वीकमध्ये येऊ शकते त्याचा एक इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो, खास करून बँक निफ्टीवरती. आणि रेट हाईक करण्याची शक्यता खूप कमी असल्यामुळे जर निफ्टीमध्ये आता जी चर्चा करणार आहोत आपण, मार्केट त्या पद्धतीने राहिलं तर बँक निफ्टीमध्ये निफ्टीपेक्षाही चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. आता सुरुवातीला अगदी हा नवीन महिना सुरू होतो, त्यामुळे आपण फक्त मंथली कॅन्डल एकदा पाहून घेऊयात की मंथली कॅन्डलवरती काय चित्र दिसतंय. गेल्या 2 महिन्यांमध्ये मार्केटमध्ये जास्त, 2 महिन्यापेक्षा 3 म्हणजे हे जे 2024 आहे ना त्यामध्ये जास्त मुवमेंट होताना आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आहे. त्या अगोदरचे 2 महिने म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर याच्यामध्ये चांगल्या 2 ग्रीन कॅन्डल बनताना पाहिलं होतं. म्हणजे 19,000 ते 21,500पर्यंतचा प्रवास आपण पाहिला होता. आणि गेल्या 3 महिन्यांमध्ये आपण 1000 पॉईंटच्या रेंजमध्ये <clears throat> किंवा त्यापेक्षाही कमी कामकाज होताना पाहायला मिळालं. ही रेड कॅन्डल ज्यावेळेस बनली होती ना, म्हणजे डोजी, थोडक्यात जी डोजी बनली होती त्यावेळेस एक विकनेसचं साईन होतं. परंतु आता मंथली कॅन्डलवरती कुठेही मार्केटमध्ये विकनेसचं साईन नाही आहे. आणि विशेष म्हणजे हे जे काय फॉर्मेशन बनत होतं ना, शेवटी अगदी शेवटच्या दिवसाचं कामकाज जे झालं किंवा शेवटच्या आठवड्याचं 3 दिवसाचं कामकाज, त्याच्यामध्ये याच्यावरती निघण्यात मार्केट यशस्वी झालेलं आहे आणि क्लोजिंगसुद्धा चांगलं आलेलं आहे. म्हणजे कदाचित हा महिना या पद्धतीची कॅन्डल फॉर्म होण्याची शक्यता आहे. एक मोठी कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळू शकते. अगदी 23,000 ते 23,500 23,700पर्यंतचा प्रवास हे पूर्ण महिनाभराचं सांगतोय, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यासाठी जी महत्त्वाची लेवल आपली निघून येणार आहे ना, तर हा जो काही लो बनलेला आहे ना या महिन्याचा म्हणा किंवा या आठवड्याचा म्हणा, तो आहे 21,800 किंवा 21,700च्या आसपास. मंथली चर्चा करतोय त्यामुळे 400-500 पॉईंट इथून खाली किंवा 600 पॉईंट जवळजवळ खाली आहे. त्याच्या खालीच आपल्याला विकनेसचं साईन मिळणार आहे. जे काय आहे मंथली बेसिसवरती सांगतोय, असं नाही की लगेच उद्या परवा विचार करायचा नाही आहे. मंथली बेसिसवरती आहे, हे वीकलीसुद्धा नाही आहे, मंथली बेसिसवरती आहे. 21,700च्या खाली जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत मार्केट बुलिश आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या कॅन्डलची वाट पाहिजे. पण त्याच्यासाठी आता वीकलीमध्ये आणि जे काही ॲनालिसिस आहे त्याच्यामध्ये चर्चा करूयात की आपण कुठे किंवा कोणत्या लेवलच्या वरती <clears throat> मोठी कॅन्डल किंवा पूर्णतः मार्केट बुलिश होऊ शकतं हे पाहणार आहोत. हे आहे मंथलीवरती. मंथलीवरती कुठेही वीकनेस मार्केटमध्ये दिसत नाही आहे. आता वीकलीवरती काय चित्र बनते पाहूयात. वीकलीवरती खास करून थोडं वेगळं चित्र दिसतंय, जे की मंथलीवरती मार्केट पूर्ण बुलिश आहे ना त्याच्या थोडं विरुद्ध आपल्याला वीकलीवरती पाहायला मिळतंय. काय झालेलं आहे, हा जो काही हाय बनलेला होता पाठीमागच्या 2 आठवड्यामध्ये तो होता 525च्या आसपास. तिथून मार्केटने अगदी 21,700पर्यंतचा लो बनवला, एक ड्रॉप आलेला आहे. लेवलपेक्षा जे काही फॉर्मेशन आहे ना त्यावरती थोडं फोकस करा. इथे एक चांगला लो बनवला आणि मागच्या 2 आठवड्यामध्ये मार्केटने कंटिन्युअस अपसाईड दाखवून मार्केट इथून आल्याच्या नंतर ही अपेक्षा होती की हा जो काही हाय बनलेला होता ना 22,526, हा ब्रेक होणं गरजेचं होतं किंवा ती अपेक्षा होती की मार्केट जर एवढ्या वरती येते ना तर ते ब्रेक होणं गरजेचं आहे. परंतु अगदी 10 पॉईंटने हा जो काही हाय बनलेला होता ना तो डिपेंड झालेला आहे आणि मार्केट तिथून पुन्हा खाली येताना पाहायला मिळते. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ज्याला आपण डबल टॉप म्हणतो ना त्या पद्धतीचं फॉर्मेशन बनवू शकतं. म्हणजे काय होईल, मार्केट इथे आलेलं आहे, हा डिपेंड झालेला आहे, कदाचित उद्याचं ओपनिंग नंतर पुन्हा इथपर्यंत जाऊ शकतं 22,500च्या आसपास आणि पुन्हा तिथून खाली येऊ शकतं आणि मग हा जो काही बेरिश फॉर्मेशन आहे ना ते बनणार आहे. परंतु हे बेरिश फॉर्मेशन बनण्यासाठी सुद्धा तुम्हाला 21,700 जे की आपण मंथलीवरती डिस्कस केलेलं आहे, मग 21,700 जोपर्यंत ब्रेक होत नाही ना तोपर्यंत बेरिश साईन मिळणार नाही आहे. म्हणजे या आठवड्यासाठी सुद्धा आपलं जे काही टार्गेट असू शकतं ना खालचं ते असणार आहे 21,700 किंवा 21,800चा जो काही झोन बनलेला आहे 100 पॉईंटचा, तो ते आपलं मॅक्झिमम डाऊनसाईड या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. खरं तर त्याची आवश्यकता पडणार नाही, मी त्या लेवल सांगतो आता, परंतु याच्या खाली गेल्याच्या नंतरच आपण जो पोझिशनल बेरिश ट्रेड ज्याला आपण म्हणतो किंवा डाऊनसाईडचा ट्रेड तो प्लॅन करू शकतो आणि मग त्यानंतरचं टार्गेट मोठं असणार आहे ते त्यावेळी डिस्कस करूयात, आता त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि मग अपसाईड, आता मोठी अपसाईड जी म्हणतो ना आपण ती कधी ट्रिगर होऊ शकते तर ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर. कारण का मार्केटने काय केलं आहे, ही एकदा टेस्ट केली आहे, जर सोमवारी किंवा या आठवड्यामध्ये इथून मार्केट वरती ओपन होतं आहे, हा लो डिपेंड करतो आहे आणि याच्या वरती निघते ना तर जी मंथली कॅन्डल आपण चर्चा केलेली आहे ना मोठी कॅन्डल, ती या पद्धतीने फॉर्म होऊ शकते. आपल्याला दोन्ही शक्यतांसाठी तयार राहायचं आहे. मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी राहू शकते पुढचे 1-2 महिने, परंतु जसं आपण 22,525 ही लेवल ब्रेक करणार आहोत आणि वेल अँड गुड म्हणजे कधी होऊ शकतं, जर त्याच्यावरती वन डे बंद होतो ना आपण तर इमिजिएट बेसिसवरती आपल्याला 23,000चा टप्पा पाहायला मिळू शकतो. कदाचित तो या आठवड्यामध्ये असणार आहे. फक्त हे फॉर्मेशन लक्षात ठेवा. लेवल तुम्ही काढू शकता डेलीवरती की काय होतंय, कोणता सपोर्ट बनतोय, कोणता रेजिस्टन्स बनतोय किंवा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्याच्या आधारे तुम्ही लेवल ठरवू शकता. पण हे फॉर्मेशन या आठवड्यासाठी म्हणा किंवा या महिन्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. आता क्लिअरली लेवल काय निघून येत आहेत त्या पाहूयात. आता आपण जिथे बंद आहोत 22,350च्या आसपास आपलं क्लोजिंग आहे, एक चांगलं क्लोजिंग आहे. आता दोन लेवल मार्क करून ठेवा. वरती ऑब्व्हियसली हीच लेवल असणार आहे 22,525. या दोन लेवल या आठवड्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि खाली जी लेवल आहे ती 22,220, 22,220 म्हणजे हा जो काही 300 पॉईंटचा झोन आहे ना हा वोलेटाईल मार्केटचा झोन असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही डिरेक्शनल ट्रेड प्लॅन करू शकत नाही आहे. कदाचित या पद्धतीचं कामकाज या 300 पॉईंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतं. खरं तर 450च आहे डेली बेसिस क्लोजिंग बेसिस विचार केला, पण आपण एक 60-70 पॉईंटचं कुशनवरती घेत आहोत. मग जोपर्यंत याच्यावरती निघत नाही ना तोपर्यंत तुम्ही कॉलचा ट्रेडमध्ये छोटे मोठे ट्रेड मिळणार आहे, मी वीकली बेसिसवरती सांगतोय, एक चांगला ट्रेड बनणार नाही आहे. 525च्या वरती जसं तुम्ही निघताय ना, आता ह्या लेवल सगळ्या काढलेल्या आहेत, म्हणजे कुठेही सपोर्ट नाही आहे, रेजिस्टन्स नाही आहे. आता आपण ऑप्शन चेनच्या आधारे या लेवल डिस्कस करत आहोत. 525च्या वरती 580 ही एक लेवल आहे, परंतु ती आपण काउंट कुठून करणार आहोत 480, म्हणून मी राऊंड फिगर सांगून ठेवतोय 22,600 22,750 आणि 22,950. खरं तर ही 23,000च करून चालू शकता तुम्ही, पण 23,000 एक सायकोलॉजिकल लेवल आहे. म्हणजे या आठवड्याची जी फायनल लेवल आहे ना आपली, ती 23,000 आहे. कदाचित 23,000सुद्धा ब्रेक होऊ शकते, पण त्यासाठी काही चांगली न्यूज येणं गरजेचं आहे किंवा RBI पॉलिसीमध्ये काही चांगलं येणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस आपण 23,000च्या वरती लेवल पाहू शकतो. पण ही लेवल तर नक्कीच येऊ शकते. जसं तुम्ही 525च्या वरती जाणार ना, तर 750 800पर्यंतची लेवल अगदी आरामात आपल्याला पाहायला मिळू शकते आणि याच्यासाठीच आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत. आता डाऊन साईड विकनेस, थोडाफार जो विकनेस आहे ना तो कुठपर्यंत, म्हणजे जरी मार्केट सोमवारी असेल किंवा मंगळवारी असेल, फ्लॅट ओपनिंगनंतर या वीकचं फ्लॅट ओपनिंग होऊन जरी 220 180 या झोनमध्ये येते ना, इथे आपल्याला बाईंगची संधी शोधायची आहे, ज्याला आपण बाय ऑन डिप्स जे म्हणत असतो ना त्या पद्धतीची. इथे आल्यानंतर आपण बाईंगची संधी शोधणार आहोत आणि मग इथे एक चांगली पोझिशन बनवू शकते. 100-125 पॉईंट डेली बेसिसवरती सांगतोय, क्लोजिंग ठेवून तुम्ही इथे सुद्धा बाईंग करू शकता. जे शॉर्ट पोझिशन आहे ना ते 220 180 हा झोन जर ब्रेक होतोय, आणि ब्रेक म्हणजे डायरेक्ट खाली जाणं नाही, याच्या खाली ॲटलिस्ट एक तास मार्केटने काम करणं गरजेचं आहे. मग याच्या खाली खूप मोठी डाऊनसाईड ओपन होती आहे का, तर नाही, याच्या खालीसुद्धा खूप मोठी डाऊनसाईड नाही आहे. 22,080 ही एक महत्त्वाची लेवल आहे आणि त्याच्या खाली 21,950 22,000 हा जो झोन आहे, मागच्या आठवड्यात तुम्हाला आठवत असेल 21,945 पासून ती रिकव्हरी आपण पाहिलेली आहे. म्हणून हा 22,000 हा जो झोन आहे ना 50 पॉईंटचा, तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. हा ब्रेक होण्याची शक्यता सध्याला थोडी कमी आहे आणि याच्या खाली 21,800 फायनल टार्गेट आपण 21,800चं घेऊन चालणार आहोत डाऊन साईडला. तेही कधी जर 22,220च्या खाली मार्केट काही कारणाने काम करत आहे, अगदी एखादा तास काम करत आहे तर आणि तरच, किंवा मार्केट खाली इथे येते, भरपूर वेळ इथे कामकाज करते, भरपूर वेळ म्हणजे आपण वीकली कॅन्डल पाहतो किंवा डेली कॅन्डल पाहतो, याचा अर्थ भरपूर वेळ म्हणजे 15 मिनिटाच्या 5 मिनिटाच्या कॅन्डल लावून अर्धा पाऊण तास पाहणं होत नाही. एका 2-3 तास मार्केट जर इथे कामकाज करते आणि नंतर ब्रेकडाऊन येतोय तर मात्र मग तुम्ही इथे एक पुढची पोझिशन या झोनचा हाय लावून घेऊ शकता, ज्याचं टार्गेट जे आता सांगितलं. पण डाऊन साईडचे टार्गेट तेवढे ॲग्रेसिव्ह असणार नाही. हा जर काही न्यूज आली तर आणि तरच ॲग्रेसिव्ह टार्गेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे ओव्हरऑल मार्केटवरती आता सध्याला ट्रेंड आपला किंवा जे आपलं ॲनालिसिस असणार आहे ते बुलिश साईडलाच असणार आहे आणि त्याच पद्धतीचे ट्रेड आपण या आठवड्यामध्ये प्लॅन करणार आहोत. थोडक्यात आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं ते पाहूयात. बँक निफ्टी ज्या पद्धतीचं कामकाज करते ना, खूप दिवस झाले बँक निफ्टीने इथेच घालवलेले आहेत. आत्तासुद्धा जिथे बंद आहोत, पहिलं जे महत्त्वाची लेवल जी येते ना ती आहे 47,500. खरं तर 47,400 आहे, परंतु आपण राऊंड फिगर म्हणून 47,500 घेऊन चालू आहे. 47,500च्या वरती 48,000 एक सायकोलॉजिकल लेवल आहे आणि त्यानंतर जी महत्त्वाची लेवल असणार आहे ना ती आहे 48,600. इथपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करू शकतो, जो की बँक निफ्टीचा ऑल टाईम हाय आहे. आणि खरी तेजी जी आहे ना बँक निफ्टीमध्ये ती याच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. आणि कदाचित जर RBIने रेट हाईक केली नाही किंवा काही चांगली न्यूज आली ना तर तुम्हाला 50,000 या आठवड्यात किंवा या आठवड्यात म्हणण्यापेक्षा या महिन्यामधलं खरं टार्गेट जे येते ना ऑप्शन चेनचा डेटा पाहिल्याच्यानंतर ते 50,000 येते. पण या आठवड्यामध्ये आपण याचा विचार करणार नाही आहोत, आपण 48,600 आणि जास्तच काही झालं तर 49,000 या टार्गेटसाठी प्लॅन करणार आहोत. पण कधी ज्यावेळेस 47,500च्या वरती कम्फर्टेबली बँक निफ्टी सस्टेन करेल त्यावेळेस. आणि हे लक्षात घ्या, जर तिकडे म्हणजे तिकडे इन the sense निफ्टीमध्ये 22,525 ब्रेक होत आहे आणि बँक निफ्टी इकडे 47,500च्या वरती सस्टेन करते, तर डेफिनेटली बँक निफ्टीमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते. डाऊन साईड अगदी खाली आहे तरीही 46,500 ही जी लेवल आहे, खूप दिवसापासून आपण डिस्कस करतोय, इथे ही लेवल जोपर्यंत बँक निफ्टी डिफेंड करते ना तोपर्यंत बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी आपल्याला अवलंबायची आहे. जर 46,500 ब्रेक होते तर 46,000 ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे, इथे एक आपल्याला सपोर्ट पाहायला मिळू शकतो किंवा हे 500 पॉईंटच्या टार्गेटसाठी तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. आणि त्याच्यानंतर एक 1000 पॉईंट आहे, ते कधी हे 1000 पॉईंट कशासाठी ठेवायचे आहेत म्हणजे 46,000 ते 45,000. जर RBIने काही अगेन्स्टमध्ये स्टेटमेंट केलं तर हा ड्रॉप तुम्हाला एका दिवसात म्हटलं तरी पाहायला मिळू शकतो. पण कधी जर RBIने काही चुकीचं 3 की 5, 3 ते 5मध्ये आहे, ज्या दिवशी त्यांचं काही येईल कॉमेंट्री येईल त्यावेळेस मग हे 1000 पॉईंट त्यावेळेसच एखादा फास्ट ड्रॉपसाठी ठेवून द्यायचे आहेत. असे टेक्निकली ट्राय करू नका इथं ट्रेड. जर काही न्यूज खराब आली आणि 46,500 46,000च्या खाली मार्केट सस्टेन करत आहे तर या 1000 पॉईंटसाठी मग ते आपण डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करूयात की 400 400 500 500 पॉईंटमध्ये आपण त्याला कसं डिवाईड करू शकतो. बँक निफ्टीसुद्धा बुलिश आहे हे लक्षात ठेवायचं आहे. PCR असेल किंवा इतर डेटा असेल, सध्या तरी मार्केटमध्ये पॉझिटिव्हच आहे. फक्त जे सुरुवातीला दोन गोष्टी सांगितल्यात, अजून एक सांगून ठेवतो की डाऊ कंटिन्युअस, लक्षात घ्या, कंटिन्युअस अपट्रेंडमध्ये आहे आणि तिथे कधीही एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकते आणि ते प्रॉफिट बुकिंग जवळजवळ 800 ते 1000 पॉईंटचं असू शकतं एका दिवसामध्ये. आणि ज्या दिवशी तिथे 800 ते 1000 पॉईंटचा कट येईल ना त्या दिवशी आपण सुद्धा कमीत कमी निफ्टीमध्ये 200 ते 300 पॉईंट आणि बँक निफ्टीमध्ये 500 ते 800 पॉईंटचा फॉल पाहायला मिळेल आपल्याला. आणि तो फक्त ग्लोबल मार्केटच्या इम्पॅक्टमुळे असेल. त्या दिवशी तुमच्या कोणत्याही टेक्निकलच्या आधारे असणार नाही. हा टेक्निकल सिग्नल नक्की मिळतील, परंतु त्याकडे सुद्धा आपल्याला थोडं लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण का ते कंटिन्युअस अपट्रेंडमध्ये आहेत आणि ज्या दिवशी तिथे एखादा ड्रॉप येईल किंवा कट येईल मग त्याच्यासाठी काहीही कारणं असू शकतात, त्या दिवशी आपल्याला सुद्धा एक छोटा मोठा फॉल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.